मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हाय गाईज, आम्ही आलोय अवघडे फॅमिली ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आलोय आम्ही आमच्या सोनल आत्तूच्या घरी आहे त्यांच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर त्यांच्या गणपतीचं डेकोरेशन पाहूया आता आपण. तर हे पहा, आता त्यांच्या डेकोरेशन केलेलं आहे सगळं गणपती बाप्पाचं घरी त्यांनी. बाप्पाची मूर्ती आहे.
जिंकलेले पैसे इन्स्टंटली काढणं आहे एकदम सेफ. Zubi.com वरून ऍप डाउनलोड करा आणि जिंका लाखोंची कॅश. गणपती बाप्पा.
तर आपण गणपती बाप्पा आलेले, त्याचं आगमन झालेलं आहे, तर त्याचं पण आहोत आणि त्याचं आपल्या यूट्यूब चॅनलला आवड फॅमिली ब्लॉगला अपलोड करणार आहोत. तर आपण भेटू आता पूजेच्या दिवशी आवडे फॅमिली ब्लॉगमधून. धन्यवाद.